नमस्कार मित्रांनो, मी Chetan Konkar तुमच्यासाठी या नवीन चॅनल घेऊन आलेलो आहे. ह्या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला भेटणार आहेत. तर आज आपण पहिला पदार्थ बनवणार आहेत kharvas. kharvas आपल्या सिटी लाईफमध्ये ही kharvas भरपूर कमी प्रमाणात आपल्याला बघायला भेटते, पण जर ही बनवायची असेल तर थोडीशी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल आणि थोडंसं सर्च करून तुम्हाला इकडे तिकडे जाऊन डेअरीमध्ये जाऊन खरवसचं दूध घ्यावं लागेल, त्यानंतर तुम्हाला ही रेसिपी बनवावी लागेल. आपण आता एक kharvas सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे तुम्हाला मी दाखवतो. तर आपण घेतलं आहे एक लिटर I think असणार आहे हे एक लिटर दूध घेतलं आहे, चीक घेतलेलं आहे खरवसचं. त्याच्यामध्ये एक वाटी आपलं साधं दूध असणार आहे. हे गूळ आहे आपलं पाव किलो I think. तर तुम्ही ह्याच्याऐवजी साखर पण वापरू शकता. हे आहे जिऱ्याची पूड आणि हे आहे जायफळ, ठीक आहे. आणि तर तुम्हाला वरती डेकोरेशनसाठी हवं असेल तर हे केसर, तुम्ही हे केसर वापरू शकता. ह्याच्यामध्ये आपण एक kharvas बनवायला एक वा वाफेचं भांडं घेतलेलं आहे. आपण इथे एक वाफ करून घेण्यासाठी अजून एक भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी आपलं आता मस्त गरम होत आलेलं आहे. तरी आपण आता हे बाकीचे पदार्थ तुम्हाला कसं काय करायचं तुम्हाला दाखवतो मी आता. हे आपलं गूळ आहे. हे गूळ आपण आपल्या या भांड्यात टाकणार आहे, जे चिकाचं भांडं आहे त्याच्यामध्ये, आणि त्याला मस्त घोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं हे एक कप साधं दूध हे टाकायचं आहे. एक कप दूध, एक कप दूध टाकून दूध टाकून झाल्यानंतर आपण जिरा पूड थोडीशी चिमटीभर, म्हणजे थोडंसं त्याच्या आतमध्ये एकदम घोळून जाण्यासाठी टाकतोय आपण थोडीशी लाईटली. आणि ही जायफळची थोडीशी पूड आहे, ही एक ते दोन चिमटी टाकणार आहे. हे टाकल्यानंतर आपण मस्त त्याला आपलं पूर्ण मिश्रण मिक्स होस तोपर्यंत थोडंसं घोळून घेणार आहोत.
असं चांगल्या पद्धतीने आपलं असं गोळून झालेलं आहे आता हे. म्हणजे ते आपलं आपण जे गूळ टाकलेलं ते आतमध्ये पूर्णपणे विरघळलेलं आहे. तर गोल फिरवतो त्याच्यावरनं तसं वाटतंय. आता आपण हे आपल्या भांड्यात टाकणार आहे. हे पूर्णपणे आता ओतून झालेलं आहे. आपल्याकडे ह्या वस्तू जिरा पूड, जायफळची थोडीशी पूड, जायफळमध्ये थोडीशी विलायची पावडर पण आपण मिक्स केलेली आहे. आणि हे आहे आपण आपल्या ह्याच्यातून थोडंसं जिरा पूड लाईटली टाकू, थोडीशी लाईटली जिरा पूड, विलायची आणि ही जायफळची थोडीशी पूड टाकू. आपलं पाणी पण मस्त बघा गरम झालेलं दिसतंय पाणी छानपैकी. आणि थोडंसं लाईटली जर असेल तर डेकोरेशन पुरती आपण हे केसर टाकून देऊ थोडंसं लाईटली. केसर आता महाग असतं, जर असेल तुमच्या घरी तर वापरलं तर काही प्रॉब्लेम नाही, नाही वापरलं वापरलं तरी चालून जाईल. हे असं आपण डेकोरेशन केलेलं आहे. हा आपला आता बेक होण्यासाठी तयार झालेला आहे हे भांडा. आपण हे जे पाणी गरम करत ठेवलेलं त्याच्यावरती हे वाफेसाठी आपल्या हे वाफेचं भांडं आपण ठेवलेलं आहे. ह्यानंतर आपल्याला हे झाकायचं आहे. झाकताना आपण काळजी घ्यायची आहे की आपलं वाफ वगैरे कुठून निघाली नाही पाहिजे. हे वाफेसाठी आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे, इनबिल्ड आहे याच्यामध्येच. तरी आपण आता हे अर्ध्या तासासाठी असं सोडून देऊ. अर्ध्या तासानंतर आपला kharvas रेडी असणार आहे. आपला अर्धा तास आता होत आलेला आहे. पंधरा मिनिटाच्या वरती झालेले आहे. तर मध्ये तुम्ही बघू शकता आता म्हणजे लाईट लाईट त्या पाण्याच्या वाफेमुळे तुम्हाला दिसत नाहीये, पण आता बघू शकताय तुम्ही छान टेक्स्चर तर दिसतंय ते त्याला आलेलं. अजून पंधरा मिनिटात रेडी होणार. त्याच्यातून बघा आपली वाफ निघताना दिसते. हे बघा आता आपलं हे होत आलेलं आहे. आपण एकदम स्लो फ्लेमवरती ठेवलेलं आहे, बघू शकता आपण.
हलताना दिसतंय मस्त मऊ मऊ लुसलुशीत दिसतंय झालेलं. हा टेक्स्चर पण छान दिसतोय. आता आपण हे काढून घेणार आहे, हे भांड्यातून काढून घेणार आहे आपण आणि थंड झाल्यावरती त्याला एक मस्त कटिंग देणार आहे. छान झालेलं आहे. आपण आता तरी एकदा सुरी घालून एकदा चेक करून बघू. हे बघा, पूर्ण प्रकारे शिजलेलं आहे. आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे ते. हा आपण आता थंड झाल्यावरती त्याला परत आपण एकदम डिशमध्ये काढून घेऊ. हे बघू शकता तुम्ही, आता हे छान प्रकारे आपण त्याला कट मारलेले आहेत. हा आपला kharvas रेडी झालेला आहे. आता आपण हे बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे त्याला टेक्स्चर वगैरे आलेलं आहे. बघू शकता तुम्ही. थोडंसं गरम गरम आहे, तर गरम गरमच कापल्यामुळे ते थोडेसे असे मऊ मऊ लुसलुशीत दिसत आहेत. थंड झाल्यावरती त्यांना छान प्रकारे ते एकदम एकदम स्टेबल दिसतील ते. नवीन नवीन रेसिपीसाठीच मला आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. भेटू आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.